साठ कोटी रुपये वर्षाला म्हणजे एकीकडे आपण युवकांना जेव्हा उद्योगशीलतेसाठी प्रोत्साहित करतोय तर आपल्या युवकांच्याही डोक्यामध्ये टाटा बिरला अंगानी आबानी खाली काहीच येत नाही पण हे छोटे छोटे ज्या संध्या आहेत जे आपल्याला शोधता आल्या पाहिजे पैसा कशातून बनेल आणि कशातून बनवता येतो याचा जर प्रामाणिकपणे बाजारात काय विकल्या जाईल याचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे या छोट्या छोट्या गोष्टीतूनही आपण चांगलं अर्थकारण आणि चांगला उद्योगकारी करू शकतो त्यासाठीचंही मार्गदर्शन आम्ही या निमित्ताने लोकांना करत आहोत आज जी काही आपली कौटुंबिक व्यवस्था असेल तीही अगदी ढासळण्याच्या परिस्थितीत आहे लोकांचे लग्न व्हायला तयार नाही आज शहरांमध्ये जे काही हायली एज्युकेटेड कपल्स आहेत त्यांचे लग्न टिकायला तयार नाही हे काही प्रश्न नव्याने समाजासमोर उभे राहिलेले आहेत त्याच्यामुळे त्याचंही उत्तर आपल्याला निश्चितपणे सोडणं गरजेचं आहे त्याही दृष्टीने प्रयत्न मराठा सेवा संघ असतील त्याचे इतर कक्ष असतील त्या दृष्टीने आम्ही करत आहोत आणि या रथयात्रेच्या निमित्ताने हे आव्हान आहे की कुटुंबामध्ये जो काही संवाद कमी झालेला आहे तो अधिकाधिक आपण वाढवणं गरजेचं आहे आणि तोच नियम सामाजिक स्तरावरही लागू आहे त्याच्यामुळे या संवाद यात्रेच्या निमित्ताने आम्ही हेच आवाहन करत आहोत की समाजासमाज समाजामध्ये आणि कुटुंबा कुटुंबामध्ये जे काही संवाद कमी झालेला आहे हा पुन्हा एकदा वृद्धीत हवा आणि आपल्या आपल्या चर्चेमधून काहीतरी चांगला साहेब बाहेर पडून आपल्या कुटुंबाची समाजाची प्रगती व्हावी ही एक अपेक्षा या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अतिशय बिकट आहे तुम्ही बघितलं असेल आठ पंधरा दिवसाधीच या मंत्र्यांची आणि खासदाराची मुलगी जिथे सुरक्षित नाही तिथे सर्वसामान्य महिलांचा प्रश्न येत नाही त्याच्यामुळे सीमाताईंनी जो मुद्द्याला हात घातलेला आहे तो तोच आहे शिवाजी महाराज जेव्हा आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं नाव घेतो परंतु त्यांचे काही चार पाच प्रसंग सोडले तर आपण शिवचरित्राचा काही बारकाईने कोणी अभ्यास केलेला नाही कोणी वाचलेलं नाही शिवाजी महाराजांचं पराक्रम आहे तो कोणी नाकारत नाही पण शिवाजी महाराजांची अर्थनीती काय होती शिवाजी महाराजांचं शेतकरी धोरण काय होतं शिवाजी महाराजांच्या महिलांप्रती काय धोरण होतं हे जर नीटपणे युवकांनी अभ्यास केला तर हे प्रश्न आपण व्यवस्थित सोडवू शकतो शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये आपल्या आईला सती जाऊ दिलेलं नाही जिजाऊ महासाहेब या पूर्ण स्वराज्याचा कारभार शिवाजी महाराज जेव्हा मोहिमेवर जायचे हो जा तेव्हा बघायचे संभाजी महाराजांच्या पत्नीला स्वतंत्र राजमुद्रा होती आणि त्या स्वराज्याचा कारभार त्याही बघायच्या म्हणून हे जे काही आदर्श आहेत हे तर आपण युवकांना दिले की शिवाजी महाराज महिलांचा किती सन्मान करत होते हे जय शिवाजी म्हणण्यापेक्षा जर या गोष्टी आपण समजून घेतल्या तर निश्चित महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा युवकांचा बदलेल आणि हे जे काही वातावरण आहे थोडंफार कमी करण्यामध्ये आपल्याला निश्चितपणे यश ये येईल त्याच्यामुळे जी काही हे तोडणारे विचारवाले आहेत हे आपल्याच आदर्शांचा आपल्याच महापुरुषांचा गैरवापर करून आपल्या युवा पिढीला काहीतरी वेगळं सांगतात आणि भावनिक करतात ही मोठी अडचण आपल्या समोर आज निर्माण झालेली आहे या रथयात्रेच्या निमित्ताने मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मा दे जेव्हा होतो तेव्हा मी पाहिलं की तो भिडे नावाचा जो काही व्यक्ती आहे कदाचित आपण इकडे आहे की मला माहीत नाही पण तिकडे या रख रख त्या उन्हामध्ये एक महिना आपली बहुजन समाजातली मुलं पायात चप्पल घालत नाही काय ते बलिदान मास काहीतरी संभाजी महाराजांना एक महिना जो छळ झाला खूप हे झालं म्हणून ते एक महिना चप्पल घालायची नाही एक महिना एकच टाईम जेवायचं एक महिना गोड खायचं नाही तर हे कुठले आदर्श आपण माणूस शिकवतो आणि युवा पिढीला नादी वाटतो उलट संभाजी महाराजांचा आदर्श जर घ्यायचा असेल तर संभाजी महाराजांना त्या काळी तेरा चौदा भाषा येत होत्या आपल्याला किती भाषा येतात मराठी आपली म्हणजे पुण्यात जर आला तर मराठी माणूस लगेच ओळखू येतो प्रमाणित मराठी आपण बोलू शकत नाही हिंदीचंही तेच आहे मै बोल्या मै सांग्या अशी आपली हिंदी आहे आणि इंग्लिश आता आपला लांबलांबपर्यंत संबंध नाही त्याच्यामुळे आदर्श घ्यायचा असेल संभाजी महाराजांचा कुठला बहुभाषिक आपण झालं पाहिजे आज हिंदी काय कंपल्सरी करतायत त्याचं स्वागत करतो मी आधी अर्ध्यात कमी होता कंपल्शन असं मी जास्तीत जास्त भाषा शिकल्या पाहिजे आज तर आपण पुढच्या काहीतरी वाटचाल नेट करू शकतो या सगळ्या गोष्टी आहेत चार ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिले आपल्या मुलांना चार ओळी लिहायला म्हटलं तरी शक्य नाही स्टेजवर उभं राहून बोलण्याची हिंमत नाही सगळं काही माहिती असून हे जे काही आहे निर्व्यसमी होते इतिशय चारित्र्य संपन्न होते साडेतीनशे लढाया नऊ वर्षामध्ये केल्या एकही लढाई हरली नाही हे आदर्श जर आपण युवकांना दिले तो ते ही राती। मैं ते तर तेही चांगल्या मार्गाने राहतील त्याच्यामुळे भावनिक होता हे शिवचरित्र असेल संभाजी चरित्र असेल गुद्ध महासाहेबांचं चरित्र असेल इतर सर्व बहुजन मानवांचे जे काही चित्र आहे चरित्र आहे याचं वाचन जर आपण केलं आणि ते संस्कार आपल्या मुलांवर केले तर एक निश्चित चांगली पिढी आपण तयार करू शकतो पण त्यासाठी परत अट ही आहे की मायबापांना पहिले जिजाऊ कळले पाहिजे नाहीतर आपणच कुठल्या भुवा बापूच्या नादी लागून ते टिळे राहून जर घरात येत असू तर परत या नाल्या औगाधी जन्माला आल्याशिवाय दुसरं काही होणार नाही त्याच्यामुळे बदल पहिले आपल्यापासून सुरू केला पाहिजे तर आपल्या कुटुंबामध्ये रुजवला पाहिजे हाही एक संदेश या निमित्ताने देत आहे आणि सर्वात महत्वाचं आणि सर्वात शेवटचं या ज्या पद्धतीचं लग्न बहुजन समाज करतोय हे अतिशय दुर्दैवी आहे कोरोना काळामध्ये आपले लग्न झाले पन्नास लोकांमध्ये झाले झाडाखाली झाले शेतात झाले चोरून लपून झाले त्यांची संस्था व्यवस्थित चालू आहेत मुलं बाळ आहेत पण आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपल्या श्रीमंतीचं जे काही विभत्स प्रदर्शन मराठा कुंभी आणि बहुजन समाज करत आहे ते अतिशय निंदनीय आहे आणि आपण मग परत आपलं जे काही नुकसान होतंय त्याच्यासाठी एखाद्या कुठल्या तरी प्रगत जातीकडे आपण वोटं दाखवत असतो मी अनेकदा उदाहरणही दिलेलं आहे की जैन समाजाचं मी जवळून बघितलं त्यांचे जे काही लग्न आहे ते त्या पद्धतीने होतात आज जैन समाजाची काय स्थिती आहे तुम्हाला वाटतं चाळीस लाख जैन फक्त भारतात राहतात पण साठ टक्के इकॉनॉमी आपल्या भारताची हे जैन समाज चालवतात आपल्या विदर्भात तर सांगायची गरज नाही एक एक मारवाडी जैन असा आहे की एक एक जिल्हा आपला विकत घेऊ हो शकतो आणि त्यांचे लग्न बघा तिथे डीजे नसतो कोणी दारू पिऊन नाचत नाही वेळेवर लग्न लावलं जातं वेळेवर जर लग्न लावलं नाही तर ते अक्षर टाकून निघून जातात पाच पेक्षा जास्त पदार्थ बनवले तिथे कोणी जेवत नाही हे आदर्श आपण का घेतला म्हणजे खासदार आमदार येईपर्यंत तीन तीन दोन दोन तास लग्न आपले लेट करतो कशासाठी करतो पण हाही एक जो काही मोठा आज नवीन प्रश्न आता आपल्या समोर आलेला आहे आता इथं कोणाला रामणाला किंवा कोणाला दोष देण्याची काही गरज नाही हे प्रश्न आपण निर्माण केलेले आहेत ते प्री वेडिंग शूट असेल कुठला आदर्श आहे कोणी घेतला आहे माझ्याकडे आकडेवारी आहे तीस टक्के लग्न या प्री वेडिंग शूट ते मोडलेले आहेत त्याला कारण काय ते तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही आपण सर्वजण सुटने आहात हे कोणाचं कल्चर आपण एक्सेप्ट करतोय याच्यावरही समाजाने विचार केला पाहिजे आणि अतिशय चांगल्या पद्धती तर माझं लग्न झालेलं आहे काही लोकांना तुम्हाला माहीत असेल सोळा वर्ष माझ्या लग्नाला झाले दोन सोन्यासारखी लेप्रेस त्याच्यामुळे हे आदर्श तुम्ही घ्या चुकीचे आदर्श घेण्यापेक्षा साध्या पद्धतीने आता आमच्या लातूरचे आमच्या तीस माणूस आहे त्याच्या मुलाचं लग्न त्यांनी ते काय म्हणतो करतो कुंकू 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 मध्येच त्यांनी लग्न उलकून टाकलं हे आपण जे आदर्श आहे हे आपण घेतले पाहिजे आणि इथून पुढे जसं जैन समाजाने ठरवलंय की हे जे नियम जर यांनी मोडले तर जैन समाज त्या लग्नावर बहिष्कार टाकतो तसं मला वाटतं मराठा कुंभी समाजाने आता निर्णय घेणं गरजेचं आहे की ज्याच्याकडे आहे का नाही करा उजळपट्टी पण जो कर्जबाजारी उसळमारी करून करत असेल त्याच्यावर बहिष्कार टाका आणि जो साध्या पद्धतीने कर लग्न करत असेल तिथे चळवळीच्या माणसांनी जाऊन त्याला सन्मान प्राप्त करून दिले कारण हर काही माणसं करतात ते फक्त भीतीमुळे करतात की उद्या लोक काय म्हणतील म्हणून त्याला चळवळीतील लोकांनी जर सन्मान दिला तर लोक या पद्धतीने पुढे येतील दुर्दैवाने मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जी काही सामूहिक विवाह चळवळ होती ती कुठंतरी आता खंडित झालेली आहे त्याच्यामुळे वेगवेगळे नवीन प्रश्न आहे त्याला नवीन उत्तरं आपल्याला द्यावं लागतील आणि त्या मुख्य कारणाने या रथयात्रेचा आम्ही हेतू ठेवलेला आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो जे मुख्य भूमिका आम्ही घेऊन चाललेलो आहे सर्व धर्म समभावाची ही प्रचंड यशस्वी होताना या रथयात्रेच्या माध्यमातून आम्हाला दिसते आपला समाज तर आहेच आहे परंतु या समाजातला प्रत्येक जात धर्म घटक या रथयात्रेचं ज्या उत्साहाने स्वागत करतोय हे त्याचं द्योतक आहे की प्रत्येकच समाजाला शांतता अपेक्षित आहे आणि शांतता प्रस्थापित करून आपली प्रगती साधणं हे सर्वात महत्वाचं असतंय त्या दृष्टीने आमचे जे काही प्रयत्न आहेत ते निश्चित यशस्वी होतील आणि जेव्हा ही रथयात्रा संपेल त्या दिवशीनंतर हे गुन्ह्या गुरंदाचं वातावरण या महाराष्ट्रात पुन्हा एकदा नव्याने निर्माण होईल असा आशावाद मी व्यक्त करतो आणि पुन्हा आपल्या सर्व अकोलावासियांनी ज्या काही उत्साहात आमचं स्वागत केलं आणि एवढं वेळा आपण थांबून राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या ऋणीहून मी आपली रजा घेतो धन्यवाद जय जिजाऊ जय शिव धन्यवाद दादा एकंदरीतच महापुरुषांनी जे विचार आम्हाला दिलेले आहेत त्या महापुरुषांच्या विचारावर जर मार्गक्रमण केलं तर निश्चितच या देशाची परिस्थिती आपण बदलवू शकू त्यासोबतच ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्य समता बंधुता धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय या मूल्यांची रुजवणूक स्वराज्यामध्ये केली होती त्याच मूल्यांची रुजवणूक पुन्हा एकदा या लोकशाहीत करण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा आज मार्गक्रमण करीत आहे आणि हा उद्देश सफल हो एवढीच मी जिजाऊ चरणी प्रार्थना करते या ठिकाणी नुकतेच आदरणीय खासदार साहेब माननीय आमदार साहेब साजिद खान पठाण यांचं देखील आगमन झालेलं आहे आणि यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी विनंती करेन माननीय निलेश पाटील त्यासोबतच माननीय दिवाकर पाटील सर आपण माननीय निलेश पाटील सर त्यासोबतच माननीय दिवाकर पाटील आपण या ठिकाणी अकोला पश्चिमचे आमदार माननीय साजीव खान पठाण साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे सहभागी आहेत आणि आपणास विनंती करेल आपण जोरदार टाळा बघून या ठिकाणी या स्वागताला प्रतिसाद दिला पाहिजे त्यासोबतच माननीय शिवश्री आकाश कवडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मी विनंती करेल माननीय गणेशजी अंधुले सर आपण माननीय गणेशजी अंधुले सर आपण या ठिकाणी माननीय आकाशदादा कवडे यांचं स्वागत करायचं आहे आदरणीय आमदार साजिदगंज पठान साहेब आपनार्स मेयर टिकानी शुभेच्छा पर मण्डलकाल सर्टी आमंत्रित करते हैं। जय जीजाओ जय शिरा। मैं सबसे पहले मराठा सेवा संघ के अभियान को दिल से मुबारकबाद देता हूं यहां बैठे हुए संभाजी ब्रिगेड के शहर अध्यक्ष जिला अध्यक्ष समस्त जितने भी कार्यकर्ता हैं उन सब का भी मेरे मतदार संघ में उनका स्वागत करता हूं और खासतौर से सौरभ खेड़ेकर जी का कि आज मैं आमदार बन के आपका स्वागत के लिए आपके पास में आया हूं यहां पर तो मुझे खुशी हो रही है कि तो खेड़ेकर सामने नौबत के अंदर इस पूरी कोशिश को आज जो रूप मिला है मुझे कुछ इस बात की है कि आंकोले से उन्होंने अभियान शुरू किया था ये जीजा हॉल भी उन्हीं की देन है और उन्होंने जो प्रेरणा दिखाया माध्यम से जो तो मुस्लिम समाज के अंदर शिवाजी मैं पूरे मुस्लिम समाज की तरफ से स्वर्गीय खेड़ेकर साहब का और उनके पुत्र का सॉरी मैं खेड़ेकर और उनके सुपुत्र सौरभ खेड़ेकर साहब का बहुत बहुत धन्यवाद करता हूं मैं इसलिए धन्यवाद कर रहा हूं क्योंकि राजकीय लोगों ने शिवाजी महाराज की तस्वीर मुस्लिम समाज में बड़ी अजीब पेश की संभाजी ब्रिगेड के माध्यम से मराठा सेवा संघ के माध्यम से शिवाजी महाराज की वो जो बातें मुस्लिम समाज में आई और उसका ये नतीजा हुआ कि आज से चार साल पहले श्री जयंती के ऊपर मैंने भी एक मुशायरे का कार्यक्रम किया तो मेरे समाज ने मेरा विरोध नहीं किया उल्टा मेरे समाज मेरे साथ में पूरे मुशायरे में तीन घंटे मुशायरा सुनता रहा और शिवाजी महाराज के नारे लगाता रहा इस बात का श्रेय अगर किसी को जाता है वो खेड़ेकर साहब को जाता है मराठा सेवा संघ को जाता है और संभाजी ब्रिगेड के बहुत जरूरी था, था। शिवाजी महाराज की तस्वीर समाज में पेश करना मां जीजाओं के बारे में एक समाज में मैसेज चलत जा रहा था मैं मां जीजाओं से मेरा वही नाता है जो मेरी मां से नाता है। आज भी मैं मेरे बच्चों को कभी मेरी मां घर में नजर नहीं